बीड जिल्ह्याची जी प्रतीक्षा होती ती म्हणजे बीडसाठी येणारी रेल्वे. गेल्या अनेक दशकांचा हा संघर्ष आज कुठंतरी संपलेला पाहायला मिळतोय आणि आता आज बीडमध्ये रेल्वे धावणार आहे. बीडच्या जे रेल्वे स्टेशन आहे त्याच ठिकाणी जवळपास नागरिकांनी या ठिकाणी या रेल्वेला पाहण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे आणि या रेल्वे स्थानकाचं जे काम आहे, जे अधुरं काम आहे ते राहिलेलं आहे, ते देखील लगबगीने पूर्ण करताना पाहायला मिळत आहे. आणि याच रेल्वेच्या स्वागतासाठी दस्तूरखुद्द खासदार बजरंग सोनवणे देखील या ठिकाणी हजर होणार असल्याचं या ठिकाणी माहिती मिळते. त्याचबरोबर या रेल्वेसाठी संघर्ष अनेकांनी केला आहे आणि याच संघर्षाचे जे आखोदेखी आहेत, ज्यांनी संघर्ष केला ते सगळे नागरिक आपल्यासमोर आपण पाहू शकतात. हे नागरिक या ठिकाणी आलेले आहे आणि हेच नागरिक आता या संघर्षाची जी गोड पावती जी आहे ती या ठिकाणी पाहणार आहेत. त्याचबरोबर त्यांचे काय मत आहेत, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, आनंद काय आहे हेच त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, गेल्या कित्येक दशकांचा संघर्ष आज कुठेतरी या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्याचं एक गोड स्वप्न हे आज साकार झालेलं पाहायला मिळतं, काय वाटतं?
हो, नक्कीच. गेल्या सत साठ ते सत्तर वर्षापासूनचं हे स्वप्न होतं. अनेक खासदारांनी, अनेक लोकप्रतिनिधींनी, अनेक समाजसेवकांनी खूप मोठे आंदोलन यासाठी केलेले होते. अनेक वर्षापासून प्रतीक्षा होते की बीडला रेल्वे कधी येणार, बीडला रेल्वे कधी येणार. पण आज खरंच आज सोन्याचा दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. बीड जिल्ह्याचं स्वप्न आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं साकार होतोय. अनेकाचा संघर्ष आज या ठिकाणी कामाला येतोय. नक्कीच यापुढं बीड जिल्हा जो ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे, बीड जिल्हा हा ऊसतोडण्याचा जिल्हा आहे, कामगाराचा जिल्हा आहे, गोरगरिबाचा जिल्हा आहे, हे नाव नक्कीच आता कुठेतरी पुसल्या जाणार आहे. याचा आनंद होतोय आणि ह्या लवकरात लवकर ही रेल्वे येऊन राहिलेलं कामसुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि त्याचप्रमाणे जसा या ठिकाणी थांब रेल्वे स्टेशन झालेलं आहे, भव्य असं या ठिकाणी ठिकाण झालेलं आहे, ह्याचा आम्हाला आनंद आहे. पण आमच्या पुढं बार्शीनाका भागात सुद्धा हा थांबा व्हावा हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच जर काय सांगाल की यामध्ये आता रेल्वेचं स्वप्न पूर्ण होत आहे, काय आनंद आहे, काय सांगाल?
अहो, आनंद एवढा आहे की ते आता अख्ख्या आमच्या वयात आम्ही पहिल्यांदा आनंद व्यक्त करत आहोत. का की आमच्या आजोबा पंजोबा हे सांगत होते, सांगत सांगत असताना त्यांच्या अर्थ गेले, ते जना जनाजा निघाले निघाले त्यांचे, पण ते त्यांना रे रेल्वे रेल्वे भेटली नाही. पण आता सर्वांच्या सर्व प अधिकाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नाने, सर्वसामान्य नागरिकांच्या प्रयत्नाला यश आले आणि आज आम्हाला रेल्वे आर्थी ऐवजी आर्थीमध्ये बसण्याऐवजी ते आता रेल्वे स्टेशन रेल्वेमध्ये बसण्याची आम्हाला संधी मिळालेली आहे. म्हणून आमची आनंदाची लय आनंद होत आहे.
यामध्ये पुन्हा एक अजून एक प्रश्न उभा करत आहात की एक थांबा हा एक विषय निघालेला आहे, त्याची एक कृती समिती देखील तुम्ही स्थापन केली आहे, काय विषय आहे नेमकं?
हां, आम्ही पूर यापूर्वी बीडच्या रेल्वेसाठी लढलो आहे. कोर्टात आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आम्ही जेलमध्ये गेलो, ते आमचा लढा यशस्वी झाला, रेल्वे आली आणि आता नं त्यानंतर आता आमचा लढा थांबणार नाही. पुन्हा ते बार्शी नाका प्रकाश आंबेडकर नगर इथे रेल्वे थांबा यासाठी आम्ही आंदोलन करण्यासाठी रेल्वे बार्शी नाका रेल्वे स्टेशन कृती समिती स्थापन केलेली आहे आणि ते ते आम्ही लढणार आहोत. कारण त्याच्या कारण असं आहे, बार्शी नाक्याला ते जिल्ह्याचा मध्य भाग आहे, शहराच्या जवळचा आहे, सर्वसामान्य नागरिकाच्या सुविधेचा आहे आणि त्या बार्शी नाका रेल्वे स्टेशनच्या थोड्याच अंतरावर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, मुंडे आहे, एम I D C आहे, जिल्हा रुग्णालय आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, सर्व पोलीस स्टेशन आहे, पोलीस एस पी कार्यालय आहे, सर्व ऑफिस, कारखाने, कॉलेजेस, शाळा सगळे श अगदी पंच्याण्णव टक्के त्या परिसराच्या अवतीभोवती आहे.
नक्कीच नक्कीच यामध्ये काय वाटतं की जवळपास अनेक दशकांचा हा सगळा संघर्ष आहे, आज संपतोय, आज रेल्वे पाहायला मिळणार आहे ती बीड शहरामध्ये, काय सांगणार?
म्हणून तिथे.
आज बीड शहरामध्ये रेल्वेची जलद चाचणी होत आहे आणि प्रत्यक्षात पहिल्यांदा बीड शहरामध्ये रेल्वे येत आहे याचा आम्हा सर्वांना तर अत्यानंद आहेच. परंतु या आज आज जी रेल्वे येत आहे यामागे अनेक लोकांनी अनेक वर्षापासून संघर्ष केलेला आहे. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेबापासून ते आजचे विद्यमान खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेबापर्यंत अथक परिश्रम केले, त्याचं हे फलित म्हणून आज बीडला रेल्वे येत आहे. परंतु ही रेल्वे बीडपर्यंतच थांबली नाही पाहिजे. तर याच्या बीडमुळं बीड बीडला रेल्वे आली याच्यामुळे काय होणार आहे, बी बीडपासून मुंबई, पुणे आणि दिल्ली या मोठमोठ्या शहरांना आपण जोडले जाणार आहोत. परंतु सामान्य लोकांना जो मोठमोठा पैसा द्यावा लागायचा मुंबईसारख्या शहरामध्ये कामानिमित्त जाण्यासाठी, तो सामान्यांचा आणि गोरगरिबांचा यामध्ये पैसा वाचणार आहे. आणि अशीच प्रक्रिया बीडपासून परळीपर्यंत जर पूर्ण केली तर नक्कीच नांदेड, लातूर, हैदराबादकडे हे जाळं पूर्ण होईल आणि यामुळे बीडच्या विकासाला चालना मिळेल आणि रेल्वेमुळं मोठमोठे उद्योग बीड शहराला मिळतील. आणि या अशाच प्रकारचा जो पुढचा टप्पा आहे उस्मानाबाद ते जालना हा पण जोडला जावा अशी एक विनंती आहे. आणि पुन्हा एकदा मी बीडला रेल्वे आल्यामुळं.
नक्कीच नक्कीच यामध्ये उस्मानाबादचा देखील जो पट्टा आहे तो जोडला जावा अशी मागणी देखील केल्या जाते. काय सांगाल, खरं तर आनंद उत्सव सगळेजण साजरा करतायत, काय सांगाल?
आज खरंच बीडकरांचं भाग्य आहे की आज इतक्या दिवसानंतर दोन तीन शतकापासून जे संघर्ष होता तो झालेला आहे आणि आज खरंच उत्सव म्हणजे असं इतका आनंद होतो आहे की सांगणं म्हणजे हे नाही आहे. परंतु एक थोडंसं एक दुःख आहे की प्रकाश आंबेडनगर बार्शीनाका येथे एक थांबा व्हायलाच पाहिजे, तिथे रँक पण व्हायला पाहिजे, तिथं माल धक्का पण व्हायला पाहिजे. आणि याच्यासाठी जसं आता खुर्शीदभाईंनी सांगितलं की आम्ही एक संघर्ष समिती नेमलेली आहे, तर ती संघर्ष आम्ही ते करतच राहणार तोपर्यंत तिथं एक दहा मिनिटाचा थांबा आणि रँक माल धक्का होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालूच राहणार.
नक्कीच काय काय वाटतं, रेल्वे येते पुन्हा, काय सांगाल?
नक्कीच आता रेल्वेचं स्वप्न पूर्ण होत आहे. स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर असो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असो किंवा स्वर्गीय अमोल गलधर भैया असो, यांनी जो संघर्ष केला या रेल्वेसाठी तो खरंच ते आज हे पाहण्यासाठी हवे होते, असं या या निमित्ताने आता शब्द व्यक्त होत आहेत. आणि
नक्कीच यामध्ये शब्द सुचत नाहीये, आनंद मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. काय सांगाल, ज्येष्ठ नागरिक आहात आणि यामध्ये हा संघर्ष पूर्ण तुम्ही पाहिलेला आहे आणि आता रेल्वे येते, काय सांगाल?
मी क्लास वन कॉन्ट्रॅक्टर आहे आणि सर्व खासदारांचे आणि आमदारांचे, इथले लोकप्रतिनिधीचे वारंवार सगळ्या अधिकाऱ्यांना सारं फोन करून मंत्रालयामध्ये वारंवार मिटिंग घेत होते. त्या मिटिंगमुळंचा फायदा असा झाला की ह्या प्रॉजेक्टचा त्यांना प्रोग्रेस रिपोर्ट कंपल्सरी दाखवावा लागला. का त्याच्यामुळं ह्या नगरहून बीडला येण्यासाठी मोठमोठे डोंगरं आहेत, ते फोडून इकडे यावं लागतं आहे, संघर्ष करून यावं लागतं आहे. आणि हे हे सगळं करून आज सगळे C R S, C O, C E सगळ्यांची पाहणी झाली आणि ती यशस्वी झाली. त्याच्यामुळं आज बीडकरांना दीपावलीसारखा एक आनंदाचा क्षण आहे. तर बीडकरांनी हे करावं आणि इथून बीड ते परळी दीड वर्षामध्ये तो सुद्धा पूर्ण होणार, म्हणजे बीड ते दिल्ली बरोबर गाडी गाठू शकते.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत या सगळ्या आनंद या ठिकाणी बीडकरांचा पाहायला मिळतोय आणि यामध्येच आता मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होऊ लागलेली आहे आणि त्यामध्येच आता ही रेल्वे कधी येणार याची उत्सुकता या ठिकाणी जनमानसांना लागलेली आहे. नेमकं आता रेल्वे आल्यानंतर काय उत्साह असणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.